सो मुलांनो, जर का तुमचं नातं ऑन the way असेल, जुळण्याच्या ऑन the way असेल, ओके, तुम्ही प्रयत्न करताय, पण ही एक चूक करू नका जेणेकरून तुमचे सगळे प्रयत्न वाया जातील. सो आज त्याबद्दलच मी बोलणार आहे. हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. आणि नो मेकअप लुक सुद्धा, आज तर मी अगदी कानातले सुद्धा घातलेले नाहीयेत, इतका नॅचरल चॅनल ठेवलेला आहे, नो मेकअप लुक. सो ठीक आहे, लुक्सवर नको जायला, आपण येऊयात मेन मुद्द्याकडे की मुलांनो, तुम्हाला हे असं वागायचं नाहीये, नाहीतर तुमचं रिलेशन सुरू होण्याआधीच फिनिश. ओके, लग्नाच्या बाबतीत सुद्धा सांगेल मी, डेट करण्याच्या बाबतीत सुद्धा सांगेल. तुमचं एकतर्फी खूप प्रेम असेल आणि आता तुम्ही ते नुकतंच बोलणं सुरू झालंय, या सगळ्या फेजेसमध्ये ही टीप महत्वाची आहे. सो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अजून सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल ना तर ते आधी करून टाका, कारण ते जरा जास्त महत्वाचं आहे. सो ही महत्वाची टीप आहे की प्लीज टोमणे मारू नका. I know, मला माहिती आहे मुलांनो, तुमच्या मनामध्ये काहीच वाईट नसतं, तुमच्या मनामध्ये असा काही उद्देश नसतो हिला हर्ट करायचा, पण तुम्ही जेव्हा टोमणे मारता ना तेव्हा त्या मुलींनाही कळतं की याच्या मनात तसं काही नाहीये. पण जेव्हा ते वारंवार होतं ना, इंटरेस्ट निघून जातो आपोआप. जसं की एक्झाम्पल देते, ओके, एक्झॅक्ट तुम्ही हेच टोमणे मारत सुद्धा असाल, नसालही, पण याच्याशी रिलेटेड आसपास तसेच टोमणे असतात की काय मग दिवसभर बिझी, एक मेसेज करायला सुद्धा टाइम नाही, मोठी माणसं तुम्ही, गरिबाकडे कशाला लक्ष द्याल, आणि तुमचे काय बाबा मोठी माणसं, मोठे तुमचे विचार, किंवा तुमचं काय आमच्याशी का तुम्ही बोलाल. आणि आपल्या मराठी मुलांचा एक प्रॉब्लेमच आहे, ते एक शब्द तो ऍड करतात, तुम्ही कशाला गरिबाची आठवण काढाल, असं तसं तसं. बऱ्याच केसेसमध्ये तो मुलगा बिझी असतो, म्हणजे तुम्हीच बिझी असता आणि तुम्ही जस्ट एक गंमत म्हणून तिला मेसेज करता की काय मॅडम किती बिझी तुम्ही, लक्षच देत नाही आमच्याकडे. मग एकदा इग्नोर करेल हा टोमणा ती मुलगी, दुसऱ्यांदा भाई बघ मी कधी मेसेज केलाय किंवा मी कधी कॉल केलेला, तू कधी कॉल बॅक केलेला आहेस, हे सगळं लॉजिकल उत्तर तुम्हाला देईल आणि तुम्ही तिथे सॉरी म्हणता की माझ्या मनात तसं काही नव्हतं. अरे भाई नव्हतं ना मनात, <laughs> मग कशाला ते शब्दांमध्ये मांडलंस तू. सो त्या मुलीलाही माहिती असतं की तुमच्या मनामध्ये तिला हर्ट होईल असं काही नसतं, बट हे वारंवार जर का होत असेल, दोन तीनदा होत असेल ना, तर ते इरिटेट होतं. Because एकतर तुमचं दिवसभरामध्ये थोडंसंच बोलणं होतं आणि त्या थोड्याशा बोलण्यामध्ये जर का असे टोमणे मला वाचायला मिळत असतील, म्हणजे त्या मुलीला टोमणे वाचायला मिळत असतील, तर काय अर्थ आहे? म्हणजे it's so boring <laughs> की मी का तुला भाई एक्सप्लेन करू आणि तू का इतकं बोलतोय. बऱ्याचदा मुलं हक्काने बोलतात, जिथे नात्याची सुरुवात झालेली नसते तिथे सुद्धा हक्काने बोलतात. बोलणं एक आणि हक्क गाजवणं एक. सो प्लीज, माझं खूप प्रेम आहे आणि मला छान वाटतं तुझ्याशी बोलायला म्हणून मी तसं बोललो, पण असं बोलायची काही गरज नाही आहे. हे सुंदर मुली बिझी असतात, सुंदर मुलींना झोपेची खूप गरज असते. सो झोपली होतीस का, माझे स्वप्न बघत होतीस का, असं काहीतरी रँडमली फेकलत <laughs> फ्लर्टिंग, it's okay. पण काय मग असे टोमणे मारायची गरज नाही. I know me ji over acting केली तुम्ही तशी करत नाहीयेत, पण ते मेसेजेस नाही आवडत मुलींना, खरंच नाही आवडत. तुम्हाला सुद्धा असं जर का कोणीतरी करत असेल जेव्हा तुमचं रिलेशन सुरू नसेल, तुम्हाला इथे इरिटेटच होणार आहे. सो काही मुली अशा वेळी let it be करतात, दुसऱ्यांदा त्या सांगतात की मला हे आवडत नाही असं विचारलेलं, लॉजिकल तुम्हाला रिझन्स देतात. पण जर का पुन्हा एकदा तसं झालं, तुमच्यातला इंटरेस्ट पार जातो. काही मुली अशा वेळी तुम्हाला एक्सप्लेन करण्याचे कष्टच घेत नाहीत, डायरेक्ट इग्नोर. मग तुमचे मेसेजेस येऊन पडलेत, मला काही फरक पडत नाहीये, मला नाही यार लई हा मुलगा बोर करतो किंवा काय याचं नेहमीच हे, असं करून तुमचे मेसेजेस बघणं बंद होतं, फोन उचलणं बंद होतं, सगळंच बंद व्हायला लागतं. काही मुली लॉजिकल छान पद्धतीने सांगतात की बाबा नाही जम रहा हम दोनों का, एंड करते, आणि मग तुमची स्टोरी इथेच एंड होते. पर्सनली मी सुद्धा जर का मला सतत असे कोणीतरी टोमणे मारत असेल, माझा इंटरेस्ट तिथेच निघून जातो की बाबा ठीक आहे एकदा चान्स देऊ, पण पुन्हा पुन्हा तेच होत असेल, खतम स्टोरी, नाही तू मुझे डिझर्व नाही करता. सो हे असं आहे. आता याच्यावर उपाय काय की प्लीज हे टोमणे नका मारू. आणि तुम्हाला जर का काही वाटलंच, मेसेजवर खूप जास्त गैरसमज होतात, गोष्टी फोनवर बोला किंवा फेस टू फेस भेटून बोला. मेसेजेसवर या गोष्टीने खूप खूप म्हणजे <laughs> जसं फोनवर सुद्धा थोडेसे होऊ शकतात पण इतकेही होत नाही. जे गैरसमज 0 वरून डायरेक्ट 100 वर होतात मेसेजेसमुळे. सो त्या मेसेजेसवर तर असं बोलणं बंदच करा. आणि जर का तुम्ही तसं बोलत असाल, प्लीज त्या मेसेजच्या एंडला ना इमोजी टाका, जेणेकरून कळेल की हा बाबा हा गमतीतच बोलतोय, असं टोमणं वगैरे नाही मारत आहे, किंवा टोमणं आहे बट असं काही इंटेन्शनली असं काही तो <laughs> टोमणं मारत नाहीये. सो इमोजीज इम्पॉर्टंट आहेत चॅटिंग करताना. सो प्लीज त्या इमोजीसचा वापर करा आणि अशा पद्धतीनेच तुमचं नातं टिकून राहणार आहे. सो आता हे झालं त्या मुलीच्या बाबतीत. पण टोमणा कधीच त्या मुलीच्या मित्रांना, मैत्रिणींना, घरच्यांना नाही मारायचा. काय तुझी ती अरे नाही, नहीं बोल सकते तुम. ती बोलतीये तिच्या मैत्रिणीबद्दल वाईट तुझ्यासमोर, ठीक आहे, हो हो अच्छा हा. याच्या व्यतिरिक्त तुम्ही जास्त काही बोलू शकत नाही. तिच्या मैत्रिणीला तुम्ही वाईट म्हणू शकत नाही, ती जरी खूप शिव्या घालत असली तिच्या मैत्रिणीला तरी सुद्धा. सो कुठे काय बोलायचं हे जर असं लक्षात ठेवा, नोट्स लिहून घ्या. आता मी जे काही सांगितलंय त्याच्या तुम्ही म्हणाल की हे असं कोण करतं, पण हे असंच असतं. बातें अच्छी नहीं लगती. सो तुमच्या मनामध्ये पाप नसतं किंवा मनामध्ये काहीच नसतं, पण तुम्ही असं बोलून जाता, नंतर तुम्ही सॉरी सुद्धा म्हणता. मग अशी मुलं तर खूप लवकर मनातून उतरतात. मुलींना थोडेसे असे फनी, थोडेसे असे स्वतःसाठी स्टँड घेणारे किंवा जरा नॉर्मल असणारे, खूप म्हणजे लगेच असे सॉरी सॉरीचा पाढा म्हणणारे पण नाही आवडत. सो या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या. मी नुकताच व्हिडिओ बनवलेला की तुम्ही नेमके कोणते पुरुष आहात. सो सिग्मा मेल आहात, अल्फा मेल आहात, बी the एक गुड मॅन. सगळ्यात आधी तर be a good man, be a gentleman, okay, आणि be a funny man. <laughs> So funny मुलं मुलींना आवडतात. हा होता आजचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगून झालेल्या आहेत. सो प्लीज या गोष्टींकडे लक्ष द्या आणि नेहमी खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. चला बाय, I love you. आणि हो, काही वाटलंच तर प्लीज सांगा की या विषयावर आम्हाला व्हिडिओ हवा आहे. कमेंट्समध्ये लिहा, मी त्या विषयावर व्हिडिओ बनवेन. बाय.